उसाला 3,400 रुपयांचा दर मान्य नाही, तोडगा काढा, नाहीतर 5 तारखेला उसाचा बुडका घेऊन मुख्यमंत्र्यांचं स्वागत करू, राजू शेट्टींचा इशारा. ऊस दराच्या मुद्द्यावरून कोल्हापूर जिल्ह्यात शेतकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आणि याच पार्श्वभूमीवर आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत कारखानदार जाहीर करत असलेला 3,400 रुपयांचा दर मान्य नाही, तर उसाला 3,751 रुपयांचा दर द्यावा. सोमवारपर्यंत जिल्हा प्रशासनाने कारखानदार आणि संघटनांची बैठक घेऊन तोडगा काढावा, अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. सोमवारी ही बैठक न झाल्यास बुधवारी कोल्हापूर दौऱ्यावर येत असलेल्या मुख्यमंत्री devendrafadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे उसाचा बुडका देऊन स्वागत करू, असा इशारा यावेळेस राजू शेट्टी यांनी दिला आहे. ऊस दरावर तोडगा काढण्यासाठी 6 नोव्हेंबरला बैठक घेण्याचं नियोजन जिल्हा प्रशासन करत आहे. 6 नोव्हेंबरला होणाऱ्या बैठकीत तोडगा न निघाल्यास 7 तारखेपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि बेमुदत ऊसतोड रोखेल, असा इशारासुद्धा शेट्टींनी यावेळेस दिला आहे.
16 ऑक्टोबरच्या 24व्या ऊस परिषदेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पहिली उचल 3751 रुपये मागणी केलेली होती. कोल्हापूर जिल्ह्यातल्या, SANGLI जिल्ह्यातल्या अनेक साखर कारखान्यांची FRPच ही 3500 ते 3600, 3650च्या वर बसते आणि त्याच्यावर आम्ही 100 रुपयाच्या आसपास मागणी केली होती. मागणी गैर नाही, चुकीची नाही, कारण यावर्षी साखरेला भाव चांगला आहे. केंद्र सरकार इथेनॉलच्या खरेदीचा दर वाढवण्याच्या विचारामध्ये आहे. 2 वर्षापासून खरेदी दर वाढवलेला नाही, तो नक्कीच वाढणार आहे, म्हणजेच कारखान्यांचं उत्पन्न वाढणार आहे आणि त्यामुळं आम्ही FRPच्या वर हे मागणी केलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही 10 नोव्हेंबर पर्यंत साखर कारखान्यांना मुदत दिलेली होती. दरम्यान कर्नाटकामध्ये सुद्धा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तिथले साखर कारखानदार सर्वपक्षीय एकजूट करून ते आंदोलन मोडण्याचा प्रयत्न करतायत. तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी FRPच्या वर 100 रुपये जास्त द्या असं बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगून सुद्धा कर्नाटकातले साखर कारखाने ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत आणि म्हणून कर्नाटकातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन मोडून पडू नये, कारण ते आंदोलन मोडलं तर कर्नाटकातले कारखाने 3100 रुपयाच्या वर ऊस उत्पादक शेतकऱ्याला पैसे देणार नाहीत आणि त्याचा फटका महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दराच्या रूपानं बसतो, कारण महाराष्ट्रातले SANGLI कोल्हापूर जिल्ह्यातले जे सीमा भागातले साखर कारखाने आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकातला ऊस आणून महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान करतात. आणि त्यामुळं प्रथम मी स्वतः उद्या कर्नाटकामध्ये जाणार आहे, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेणार आहे, मेळावे घेणार आहे. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्ण ताकदीनं कर्नाटक राज्य रयत संघाच्या आंदोलनामध्ये उतरून ती चळवळ मजबूत करणार आहोत आणि त्यांना सुद्धा महाराष्ट्रातल्यासारखं 3751 रुपये मिळाले पाहिजेत यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून कर्नाटकातल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी स्वेच्छेनं ऊसाच्या तोडी नाकाराव्यात आणि एक प्रकारे कर्नाटकातल्या शेतकऱ्यांच्या मागं आम्ही खंबीरपणानं आहोत हे सांगावं. महाराष्ट्रातले काही कारखाने त्या ठिकाणी कर्नाटकात जाऊन आम्ही 3400 रुपये द्यायला तयार आहोत, बॉन्ड लिहून देतो अशा प्रकारे गेलेले आहेत. हा त्यांचा डाव आम्ही हाणून पाडणार आहोत. दुसरी गोष्ट, आज सकाळीच मला पालकमंत्र्यांचा फोन आलेला होता. 6 तारखेला कोल्हापूरला बैठक घेण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे, पण त्याच्या आधी निर्णय होण्याची गरज आहे. काल शिरोळमध्ये अंकुशच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रकार झालेला आहे. साखर कारखानदारांना अशा पद्धतीची मस्ती जर येत असेल, मस्तीची भाषा जर ती करणार असतील तर भलेही वेगवेगळ्या आमच्या संघटना असतील, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही लढतोय, त्यामुळं आंदोलन तीव्र करावं लागेल. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून सोमवारच्या आत बैठक घ्यावी आणि याच्यावर काही तोडगा करण्याचा प्रयत्न करावा. साखर कारखानदारांना बोलवून त्यांना सांगावं, कायदा हातात घेऊन अशा पद्धतीनं जर का ऊस उत्पादकांना त्रास द्यायला लागला तर तशाच प्रतिक्रिया ऊस उत्पादकांच्याकडून सुद्धा उमटल्याशिवाय राहणार नाही. ते जर नाही झालं तर 5 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत त्यांना ऊस भेट देऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याला प्रशासनानं आम्हाला परवानगी द्यावी.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.